नाही. आणि एवढं सांगितलं, मग फक्त का तुमची जे काही शक्ती आहे ती शक्ती आम्हाला द्या, परंतु पैशाची आम्हाला अपेक्षा नाही. आणि त्यावेळेला प्रत्येक त्या पक्षवाल्याने शब्द दिलेला आहे का आत्तापासून तुम्हाला जी काही शक्ती लागेल ती शक्ती आम्ही तुम्हाला पुरवू, पण हा कायदा मात्र इथेच त्या कायद्याचं खंडन व्हायला पाहिजे. त्या कायद्याचं नाव आहे जन सुरक्षा कायदा. आणि त्या निमित्ताने आज इथे काही पक्षाचे लोक सुद्धा आपल्याला साथ द्यायला किंवा पाठिंबा द्यायला इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं मी संघटनेच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार देतो आणि मानतोय. आणि पुढील जे काही मार्गदर्शन पक्षाचे लोक सुद्धा आपल्याला करतील ते आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्याल अशी मी अपेक्षा करतो आणि इथे मी सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धर्माभाऊ. याच्या पुढे मी संघटनेचे सीताताई यांना आपले विचार मांडतील. फक्त 2-2 मिनिटं.
हा जन सुरक्षा कायदा कशासाठी काढलेला आहे? लोकांच्या सुरक्षेसाठी काढलेला आहे का लोकांना चिंगरवून टाकण्यासाठी काढलेला आहे? तो आम्हाला तर गरीब लोक आहेत, आम्हाला तर जन सुरक्षा कायदा म्हणून हा काहीच माहिती नाही. पण हा एक भयानक कायदा आहे, भयानक कायदा आहे. जर आमचा एखादा गरीब लोक कशामध्ये चुकला तर त्याला निश्चितपणे ते नक्षलवादी ठरवतील. कारण तो आमचा गरीब लोक नाही शिकलेला नाही. जर एखाद्याकडं आधार कार्ड नसला किंवा एखाद्याकडं काय प्रूफ नसला तर या पनवेल किंवा मुंबईच्या बाहेर गेला तर तो खरोखर आमचा गरीब एका चुरगडून टाकेल आणि त्याला सजा पण देतील का हा नक्षलवादी बाहेरचा शिरलेला आहे, ह्याच्याकडे प्रूफ नाही, काय नाही. म्हणून हा कायदा रद्द व्हायला पाहिजे आणि या कायद्याचा निषेध तुम्ही करायला पाहिजे. सगळे आपण मंडळी जमलेल्या या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, तर या कायद्याचा निषेध करायला पाहिजे. हा कायदा आपल्याला कायदा नको पाहिजे. हा गोरगरिबाच्या हिताचा कायदा नाही. आणि जर आपण थोडंफार कुठल्या गोष्टीचा हक्क मागायला गेलो तर आपला हक्क पण देणार.